मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, mister Sonawane's goat farm या चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आलोय देशमुख गोट फार्म यांना भेट देण्यासाठी. सरांनी आपल्या फार्मवरती शेळ्यांच्या विविध जाती यांच्यावरती काम केलेलं आहे. तर या सर्व जातींचं तुम्हाला हळूहळू आपण माहिती सांगणारच आहोत. त्या अगोदर आपण सरांची ओळख करून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार,
सर, आपल्या प्रेक्षकांना आपली स्वतःची ओळख करून द्या.
माझं नाव गणेश सतिश देशमुख, राहणार धांदरफळ बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आपला फार्म संगमनेर तालुक्यापासून आठ किलोमीटर अंतरावर आहे.
म्हणजे संगमनेर गावापासून आठ किलोमीटर अंतरावरती आहे, अको अकोले रस्त्यावरती ना?
हा, संगमनेर अंतरापासून. हा, अकोले रोड, संगमनेर अकोले.
बरोबर. सर, मग आपण शेळी पालनाची सुरुवात कशी केली होती? म्हणजे किती दिवस झाले शेळी पालन सुरू करून?
आता आता आम्हाला दोन हजार सतरा ते अठरा मधून चालू केली होती सुरुवात. त्याच्या आधी आमच्याकडं रानात चरणाऱ्या शेळ्या होत्या.
म्हणजे तुमच्या आधीपासून शेळी पालन होतच बा.
हा, आधीपासून शेळी पालन होतं, पण ते रानात चरणार होते. बंदिस्तला आम्ही दोन हजार सतरा ते अठरा पासून सुरुवात केली.
मग सर, त्यावेळी तुम्हाला असा कसा निर्णय आला की बाबा आपल्याला आता रानात चरण्याच्या ऐवजी आता बंदिस्त करायचे, असं कसा विषय आला?
आता झालं काय की पहिल्यासारखं आता क्षेत्र नाही राहिलं चरायला शेळ्यांना बाहेर, आणि वाघाची भीती, आणि चारा नाही राहिला, आणि मेन म्हणजे सगळं जागेवर भेटतंय, तर मग चारायचं आदब करायचं कशाला बुवा असं.
बरोबर, बाहेर. हा, ते आहे बा. म्हणजे एका ठिकाणी सगळं होतंय तर मग कशाला.
हा, एका ठिकाणी सगळं होतंय तर आदब करायचं कशाला.
बरोबर. मग आता ज्यावेळेस तुम्ही रानात चारायचे त्यावेळी तुमच्याकडे ब्रीड कुठली होती?
तेव्हा काठेवाडी, गावरान अशा शेळ्या होत्या आमच्याकडं.
अच्छा, करून म्हणजे जास्त करून काठेवाडी आणि गावरान याच्यावरती.
हा, गावरान. हा
आणि मग नंतर आता ह्या ज्या सगळ्या तुम्ही ब्रीड ज्या केल्या आहेत तर त्या कुठल्या कुठल्या ब्रीड आपल्या याच्यावरती आता अवेलेबल आहे?
हा. आता आपल्याकडं सोजत आहे, शिरोही आहे, bital आहे, तोतापुरी आहे, कोटा आहे, हा, काठेवाडी क्रॉसमध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्ही हळूहळू त्यात येत येत गेले बा.
हा,
शेळ्यांची आपण माहिती घेण्याच्या अगोदर तुमचं शेडचं नियोजन कसं आहे, दिवसभराचं कामकाज कसं चालतंय आणि दिवसभरामध्ये तुम्ही त्याचं चारा व्यवस्थापन वगैरे कसं करताय याबद्दल आम्हाला जरा माहिती द्या.
आता आता आपलं टोटल शेड ऐंशी बाय ऐंशी बाय साठचं शेड आहे शेळ्यांसाठी. वीस बाय वीस बाय साठचं एक त्याच्यात breeder चा कप्पा आहे, आणि त्यात वाढलेल्या चाऱ्यासाठी चारा नियोजनासाठी कप्पा आहे एक.
बरोबर
तर मग आता ही शेडमध्ये आपण त्याच्यात वीस वीस फुटाचे गाळे केलेले आहेत कप्पे शेळ असतात.
बरोबर. मग या प्रत्येक कंपार्टमेंटच्या पुढे तुम्ही एक असा मोकळा स्पेस करून ठेवलाय, वीस बाय तीसचा आवार, एका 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 कप्प्यासाठी वीस बाय तीसचा आवार.
एक ओपन स्पेस केलेला आहे. हो, हा ओपन स्पेस आहे. हा हा हो हो.
बरोबर.
तर आणि हे बाहेरची खताची सफाई आपण बाहेरचं जे आहे तर त्यांना बसण्यासाठी ते आपण एकदम महिन्यातून एकदा साफ करत असते बाहेरचं. याची एक पावडर होती आणि याला चांगला बाजार मिळतो जरा.
अच्छा.
हा, या लेंडीपेक्षा पण. सात वाजता प्रथम तर स्वच्छता होती आपली, साडेसात पर्यंतच आपल्या शेळ्यांना सुका चारा दिला जातो सकाळी.
हो.
त्यानंतर दहा वाजता आपला मार्वेल गवत आणि मेथी घास, तर ते दोन्ही मिळून एकत्र त्याची कुट्टी केली जाते.
बरोबर.
कुट्टी करून शेळ्यांना दहा वाजता टाकली जाते. त्याच्यानंतर शेळ्यांना आराम असतो. आरामानंतर परत चार वाजता त्याच्यानंतर आपल्याला हिरवी मका आणि सुपर napier चं गवत आपण दाखवलं ते, तर त्या त्याच्या दोन्हींची एकत्र कुट्टी केली जाते आणि ती टाकली जाते.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर मग एक सहा वाजता खुराक दिला जातो. खुराकामध्ये आपली सरकी पेंड, गहू, मका, सोयाबीन, हरभरे, चुनी एवढा खुराक दिला जातो त्यांना एकत्र करून.
सर, मग आता वेट गेन वरती जर काम करायचं ठरलं तर मग अ, या पद्धतीने जर गेलं तर वेट गेन चांगल्या पद्धतीने होईल.
हो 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 शंभर टक्के.
तर मित्रांनो, सरांनी जे शेड नियोजन केलंय त्यामध्ये अ, तयार केलेले जे कप्पे ते तुम्हाला दाखवतो. या बाजूला एक अ, छोटा कप्पा आहे, हा एक मोठा कप्पा जो आपण बघतोय तो. आता या कप्प्यामध्ये अ, सरांनी कोणत्या जातीच्या शेळ्या ठेवल्या आहे याबद्दल आपण जरा माहिती घेऊ.
आता या आता हे आपले जे जुन्या शेळ्या होत्या, मी सांगितलं पहिल्यांदा, अं, ज्या जुन्या आपल्या गावरान काठेवाडी शेळ्या होत्या त्या त्यांना क्रॉस करून केलेली पाहिजे घरची शेळी आपली जुनी होम ब्रीड आपलं.
म्हणजे क्रॉसिंग मध्ये काम केलं तुम्ही,
हा, क्रॉसिंग मध्ये आपले हे होम ब्रीड आहे क्रॉस मधल्या ही एक या सर्व अशा सेपरेट ठेवलेले.
म्हणजे या तुम्ही सेपरेट ठेवल्यात बाकीच्यांपासून.
हा हा बाकीच्या
मग सर, ह्या ठेवण्याचं कारण काय झालं ह्या म्हणजे?
आता ह्या अशा हाईट, लांबी, रुंदी, उंची आणि दुधाला सर्वात अं, प्र- भारी काम म्हणजे यांचं दुधासाठी, बकरासाठी यांना तीन तीन बकराची खाणी या शेळ्या.
बरोबर. म्हणजे टोटल आपल्याकडे किती शेळ्या आहे सर क्रॉसमध्ये?
आता क्रॉस मध्ये ह्या टोटल सात दहा शेळ्या आहेत या क्रॉस मध्ये टोटल सगळ्या.
म्हणजे संपूर्ण अशा उंच बांधाच्या शेळ्या तुम्ही या बाजूला काढून ठेवल्या हो.
हा, उंच बांधायच्या, लांब, उंच, मोठ्या असं.
बरोबर.
आता पुढचा जो हा कप्पा आहे अं, ह्यो आपल्या दूध प्यात्या बकरांसाठी.
म्हणजे हा छोटा कप्पा तयार करून ठेवला तुम्ही.
हा हा तर याच्यातले बकरं सेल झालेले आहे काही, त्याच्यामुळे हा रिकामा आहे. याच्यात दोनच ब- दोनच आहे, एक पाट आणि बोकड याच्यात.
बरोबर
हे दोन महिन्याचे हे.
बरोबर.
आणि इकडे हे आपण बकरीसाठी तयार करायचं काम चालू आहे. बघ, खस्सी बोकड आहे, हे खशी केलेले बोकड आहे
मग सर, ह्या वर्षीच्या ईदसाठी का पुढच्या वर्षीच्या ईदसाठी?
ह्या पुढच्या वर्षीच्या ईदसाठी, हे पुढच्या वर्षीच्या ईदसाठी हे बोकड आहे.
बरोबर. मग सर, हे कुठल्या जातीचे बोकड करून ठेवले तुम्ही?
आता हे सगळे शिरोईचे. हा, आणि हे एक सोजतच आहे, सोजत.
सगळे शिरोही का? हा एक सिंगल सोजत आणि बाकीचे सगळे शिरोही.
हा, शिव बाकी सगळे शिरोईचे.
बरोबर. मग यांची अं, म्हणजे वय काय सर आता सध्याच्या काळात
आता यांचं आता पाच पाच महिने वय आहे प्रत्येकाचं.
आणि वजन कुठपर्यंत जायला पाहिजे?
वजन आता यांचं पंचवीस ते तीसच्या काळात वजन आहे यांचं.
बरोबर. म्हणजे एक पुढच्या वर्षाचा सगळा तुम्ही स्टॉक तयार करताय पूर्ण.
हा, स्टॉक. हा,
आणि सर, हे गव्हाणी वगैरे ज्या तुम्ही तयार केल्या याच्यामध्ये स्पेसिंग वगैरे कसं ठेवलंय?
आता ह्या दोन्ही दोन ज्या दोन ज्या कंपार्टमेंटच्या ज्या गावानी आहे त्या दोन्ही मध्ये अडीच फुटा फुटाचं अंतर आहे आणि जमिनीपासून व- वरपर्यंत एक फुटाचं अंतर आहे, जेणेकरून शेळीला अं, खायला वगैरे अडचण होत नाही.
बरोबर. हा हा व्यवस्थित खाता येईल. बरोबर.
हा, आणि हे जो हे जो गॅप आहे हा दहा इंचाचा गॅप आहे, कारण याच्यात सोबत जरी दोन शेळ्यांनी मुंडकं घातलं तरी मग ते शिंग बिंग सगळं व्यवस्थित काढता येतं, खाता येतं शेळ्यांना असं.
हम्म हम्म. बरोबर सर. आता याच्या नंतरचा जो कप्पा आहे त्यामध्ये काय अं, कुठल्या जातीचा मदर स्टॉक आहे आणि तो कुठल्या जातीचा आहे सर तो?
मदर स्टॉक आहे त्याच्यामध्ये. हा, मदर स्टॉक आहे तो त्याच्यात सोजत आहे, शिरोही आहे, bital आहे, तोतापुरी, हा सगळं मिक्स आहे.
अच्छा, म्हणजे सगळं मिक्स ठेवलंय. चला बघूया आपण ते. हा सरांनी सगळा इथे मदर स्टॉक ठेवलाय. यामध्ये अ, सर्व जातीच्या अशा मिक्स शेळ्या अशा ठेवलेल्या आहेत.
हा, मिक्स शेळ्या आहे, सोजतच्या आहे, काही शिरोईच्या आहे याच्यात. त्यामुळे ही सोजतची शेळी आहे. अं, आता ही शेळी आपली सोजतची आहे, सोजत जातीची, ही राजस्थानची ब्रीड आहे प्रामुख्याने असं.
मग अ, ही शेळी घेताना कुठल्या गोष्टींवरती लक्ष द्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
आता हिची म्हणजे सगळ्यात जास्त म्हणजे हिची क्वालिटी, प्युअरिटी, ते सोजतमध्ये असते अशी पिंक पिंक स्किन पाहिजे घेताना, पिंक स्किन, मार्बल सिंग, मार्बल खूर.
अच्छा, म्हणजे हा, म्हणजे
आणि मेन म्हणजे तिला दूध वगैरे चांगलं पाहिजे, शेळीची हाईट, लांबी, रुंदी, उंची चांगली पाहिजे असं.
या पद्धतीने
आता आपल्याकडे अजून ही गुजरी ब्रीड आहे, ही सोजत आणि शिरोहीचं क्रॉस.
म्हणजे क्रॉसमध्ये सोजत शिरोही.
हा, सोजत आणि शिरोहीचं क्रॉस मध्ये.
आणि ही आपली घ- घरचीच अ, तयार केलेली आहे आपण.
हा, घरचीच घरीच तयार केलेली आपण.
मग अ, आतापर्यंत हिचे किती जोप झालेत?
आता हिचे तिसऱ्यांदा जाणायला आता ही, म्हणजे तिसऱ्यांदा गाभण.
हा, म्हणजे ती अ, सर मग हे अ, गुजरी जातीची शेळी घेताना आपण कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे?
तर गुजरी म्हणजे सोजत आणि शिरोहीचं क्रॉस हे तिसरं ब्रीड आहे, उपब्रीड गुजरी. तर याच्यात डबल कलर येतो, व्हाईट आणि रेड, आणि त्याच्यावर काही ठिकाणी स्पॉट पण येतात असे. आणि शेळीला बेंड वगैरे व्यवस्थित असतो, दूध वगैरे चांगलं असतं, कासाची वगैरे साईज चांगली असती, कानाची लांबी रुंदी, हा दुधासाठी पण एकदम चांगली.
म्हणजे दुधासाठी पण एकदम चांगली उतरते बा.
तर आता ही bital जातीची शेळी, तर ही पंजाबची ब्रीड आहे. तर ही ही शेळी ओळखताना हिचे शिंग छोटे आणि पाठीमागच्या बाजूला वळलेले असतात, आणि यांची कानाची लेंथ, डोळे व्हाईट आणि दुधाची वगैरे कॅपॅसिटी यांची चांगली असते बाकी शेळ्यांपेक्षा असं. आता ही प्रेग्नंट आहे अडीच महिन्याची.
म्हणजे एक जवळपास अ, अ, सर्व शेळ्या आता आपण ज्या बघतोय त्या सर्व प्रेग्नेंट आहेत.
हा हा प्रेग्नंट आहे. आता ही काठेवाडी, आता ही क्रॉस मध्ये आपली काठेवाडीमध्ये. आता ही काठेवाडी शेळी घेताना शेळीला दूध वगैरे चांगलं असतं, हाईट, लांबी, रुंदी, उंची चांगली असते शेळीची,
शेळ्या निवडताना आपण उंच फ्रेमच्या जर निवडल्या तर आपल्याला अ, पुढची पैदास पण चांगली होते.
पैदास पण चांगली जाते. ह्या क्वालिटी शेळी घेतली म्हणजे हिचं होणार बकरू पण पैदास पण तशी होती.
बरोबर.
जेवढी शेळी आपण साईज वाईज घेऊ तर तेवढे आपल्याला बकरं वगैरे चांगले भेटतात, दूध वगैरे जास्त देते शेळी.
सर मग आता ही समोर तुम्ही अ, ही काठेवाडीचे नाही?
हा, काठेवाडी
बरोबर. या बाजूला आपण सरांचा अ, जो काही फार्मरचा मदर स्टॉक आहे तो बघितला, तर या बाजूला या कप्प्यामध्ये सरांनी अ, खूप सारा असा मदर स्टॉक पण ठेवलेला आहे आणि काही अ, नवीन नवीन तयार केलेले ब्रीड पण ठेवलेले आहेत, तर त्याची माहिती घेऊया आपण.
नवीन तयार झालेलं ब्रीड पण ठेवले. आता ही शिरोही ब्रीड आहे. आता ही पहिल्या वेताची पाट आहे, म्हणजे अजून भरलेली नाही, आता हिला भरायचंय अजून आता एक महिन्याभरात.
सर मग आता अ, तुमच्याकडे जो काही मदर स्टॉक आहे ते सुरुवातीला अ, पहिल्यांदा ज्यावेळेस भरायचं असतं तुम्ही किती दिवसानंतर किंवा किती महिन्यानंतर भरता येईल?
बारा ते सोळा महिन्यात भरतो आम्ही पहिले फर्स्ट क्रॉस बारा ते सोळा महिन्यात भरतो.
म्हणजे त्याची पूर्ण उंची अ,
हा, उंची हाईट वगैरे होऊन देतो चांगली, म्हणजे तिला होताना बी दोन दोन बकरं झाले पाहिजे, दूध वगैरे व्यवस्थित दिलं पाहिजे असं.
बरोबर. अ, आपल्या फार्मवरती टोटल शेळ्यांची संख्या किती सर?
आता फार्मवर आपलं मदर स्टॉक पंचेचाळीस मोठ्या फिमेल आहे, त्याच्यानंतर काही ईदसाठी तयार करायचे बकरं आहे आणि काही लहान लहान पिल्ल आहे, काही breeder आहेत.
अच्छा सर मग आता आपल्या फार्मवरती विक्रीसाठी अ, शेळ्यांमध्ये किंवा पिल्लांमध्ये किंवा breeder मध्ये काही विक्रीसाठी आहे का?
आता सध्या तरी नाही आहे, कारण आता बऱ्याच फिमेल प्रेग्नंट आहे, पिल्लांचे चाळीस बकरं होते, त्यांचा सेल झालेला आहे आता.
म्हणजे आताच झालेला आहे.
हा हा
मग आता जर समजा तुम्हाला तुमच्याकडे जर शेतकऱ्यांना जर अ, तुमच्याकडून जर अ, पिल्लं वगैरे घ्यायचे असतील तर ते अजून किती महिन्यात अवेलेबल होतील?
आता ते कम्प्लीट आता सहा महिन्यात होतील, कारण अजून तीन महिने त्यांचा पिरियड आहे गाभांचा.
बरोबर
आणि त्यानंतर वेल्यानंतर तीन साडेतीन महिन्यात आपण पिल्लांची विक्री करतो. साधारण ते वीस ते बावीस किलो पर्यंत जातात, वीस बावीस पंचवीस चांगलं असेल तर असं वेट गेन.
बरोबर सर. मग आता ह्या सर्व जातीच्या ज्या शेळ्या शेळ्यांचं संगोपन तुम्ही केलंय तर त्या शेळ्या आपल्याला घरी कोणती ठेवायची, कुठल्या पद्धतीने निवडायची, याच्यावरती तुम्ही कसं काम करता सर?
आता म्हणजे आता कसं आहे माहिती का, जी शेळी आपली चांगली भारी दूध वगैरे चांगली देते तिची तर आपण खान पुढे ठेवतोच.
बरोबर.
तर तिला जे होणार पैदास आहे, breeder चांगला वापरायचा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यात म्हणजे breeder चांगला वापरायचा.
हम्म.
सगळ्यात महत्वाचं ब्रीडरवर नव्वद टक्के क्वालिटी येत असते आपली. breeder जर चांगला असेल तर तुमची होणारी पैदास पुढची चांगली असते असं.
आणि सर मग आता ह्या सर्व जातीच्या शेळ्यांना तुम्ही स्पेशल त्याच जातीचा breeder वापरता का?
हो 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 त्याच जातीचं breeder वापरतो.
मग आता सर प्युरिटीमध्ये जर पाहिजे असेल कोणाला तर मग त्या प्युरिटीमध्ये तुमच्याकडे भेटणार का?
हो भेटणार भेटणार शंभर टक्के.
मग आता ही प्युरिटी जपताना नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टींचा आपल्याला काळजी घ्यावी लागते, किंवा breeder वगैरे, किंवा असं म्हणजे किती दिवसात बदलायचा किंवा काय अशा काही गोष्टी?
आता breeder आपण तसं साधारण दोन दोन वर्षाला बदलतोच. जर आपल्याला ब्रीडिंग सेटअप असेल तर breeder चांगल्या क्वालिटीचा पाहिजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
मग ही जी समोर शेळी बघतोय सर ही सोजतमध्येच येते ना?
हा ही सोजत मध्ये, ही सोजत मध्ये बिना शिंगाची पण येत असते.
बिना शिंगाची येते, बरोबर. मग आता सर बाहेर खूप साऱ्या लोकांचा असा ग्रह आहे की सोजतला जास्त करून शिंग येत नाही, याच्यावरती काय सांगता येईल?
नाही नाही आता ही ही एक फिमेल आहे, आता ही सोजत मध्येच आहे, पण हिला शिंग आहे. सोजत मध्ये आता जसं जसं असेल आता समजा चाळीस चाळीस पन्नास टक्के मध्ये होंडी येते, चाळीस पन्नास टक्के मध्ये शिंगाची येते शेळी.
बरोबर. आता मगाशी बघितल्याप्रमाणे सरांनी ह्या कप्प्यामध्ये जो ईदसाठी म्हणजे दोन हजार पंचवीसच्या ईदसाठी जो माल तयार करण्यासाठी हे पिल्लं निवडलेत, तर याची आपण निवडताना काय काय खबरदारी घ्यायला पाहिजे, कुठल्या प्रकारचा बोकड आपण सिलेक्ट केला पाहिजे, याबद्दल सर आपल्याला थोडी माहिती देतील.
तयार केला. आता हा जो बोकड आहे आपण पुढच्या ईदसाठी खशी केलेला आहे. तर याचं पण आपण बघा की याचं बॉडी स्ट्रक्चर, याची शायनिंग, याचा चेहरा आणि याची चमक आणि याला खालून सुटलेली झॅलर, ह्या पद्धतीत आपण बकरू ठेवलं पाहिजे. यासाठी हा एक आहे, अजून एक हा शिरोईमध्ये, हा हा पण शिरोईमध्ये याचं स्ट्रक्चर बघून घ्या, याची हाईट, लांबी, रुंदी, चेहरा वगैरे बघून घ्या, असं कानाची लेंथ वगैरे.
सर हे सगळे शिरोईमध्येच आहे ना?
बकरं म्हणजे बकरू चिक असं भारी दिसलं पाहिजे, दिसायला भारी पाहिजे, ताकद भारी पाहिजे.
म्हणजे अंगावरती कांती असली पाहिजे आणि वजन वेट गेन पण चांगलं झालं पाहिजे.
हा वेटगेन, हा वेटगेन पण चांगलं झालं पाहिजे.
मग सर मग यांच्या वेट गेन साठी तुम्ही म्हणजे असं खाद्यामध्ये काही ऍडिशनल देता का?
आता खाद्यामध्ये यांना आता गहू आहे, त्याच्यात मका आहे आणि शेंगदाणा पेंड आहे.
शेंगदाणा पेंड.
हा
मग आता प्रत्येकी जर द्यायचं ठरलं तर एक अंदाजे किती देता तुम्ही प्रत्येकाला?
आता हे ह्या मापाचं जर बकरू आहे तर त्याला साडेतीनशे ग्रॅम पर बकराला देतो तर बोकडला.
साडेतीनशे ग्रॅम जवळपास.
हा आता आपण या ज्या पाठी या पुढच्या वर्षीसाठी म्हणजे पुढच्या वर्षी आता या ब्रिडिंगला येतील तर त्यासाठी ठेवलेलं आहे.
बरोबर.
आपण घरचं ब्रीड तयार करतो.
आणि यांची उंची आणि सगळं वेट गेन वगैरे सगळं त्या ईदसाठी ठेवलेल्या बोकडासारखंच तुम्ही करून ठेवलंय.
हा ईदच्या बोकडसाठी. हा हा हो हा आपला शिरोईचा breeder आहे. तर हा breeder आपला अडीच वर्षाचा म्हणजे स आता कडदात लावले त्यांनी, आठ दातावर आलाय तो, आता सहा दात पाडले त्यांनी, आता आठ दातावर आलेला आहे तो. तर हे याची क्वालिटी बघू शकता तुम्ही.
हा याची हाईट आता चव्वेचाळीस हाईट आहे, चव्वेचाळीस इंच आणि वेट याचं एकशे सव्वीस किलो आहे.
सर, शेतकऱ्याला जर एखादा breeder निवडायचा आहे तर ह्या शिरोही जातीमध्ये कुठल्या कुठल्या क्वालिटी बघायला पाहिजे?
आता याचा क- कमरेचा बेंड, याचा कलर, याचं गळापट्टी, याचा चेहरा, चेहऱ्यामध्ये याचा रोमन फेस येतं.
बरोबर
तर चेहरा, याच्या हातापायाची मजबूती, छाती, अं, त्याची लांबी. आता हा bital जातीचा आहे. आता हा आता दोन दातावर आहे. हा दोन दातावर आहे.
बरोबर.
हा आता हा चौदा महिन्याचा झालेला आहे. तर अं, याने आता ब्रिडिंग स्टार्ट केलेली आपण.
ब्रीडिंग आता स्टार्ट झालेली, म्हणजे आता ज्या शेळ्या प्रेग्नेंट आहे त्या या, याने केल्या
हा केलेली. हा ते bital जातीचे जे आहेत प्युअर मध्ये ते यांनी प्रेग्नंट आहे आणि बाकीचे अं, शिरोचे त्यांनी प्रेग्नंट आहे.
शिरोही शिरोही जात त्याने. बरोबर बरोबर.
हा हा तर अं, हा आपल्या फार्मवरचा सोजत जातीचा breeder आहे. तर अं, हा आता सहा दातावर आहे.
अच्छा, म्हणजे आपल्या सोजत शेळ्यांसाठी तुम्ही आता हा वापरताय.
अं, तर याची हा हा वापरतो. याची चाळीस इंच हाईट आहे.
बरोबर.
प्युअर सोजत शेळ्यांची ब्रिडिंग यांनी करतो असं.
मग सर हा breeder तुम्ही आणला की घरी तयार केला?
नाही, हा घरी तयार केलेला आहे.
बरोबर. मग सर हे जे breeder तुम्ही वापरताय म्हणजे प्युरिटी वेगवेगळी राहण्यासाठीच आपण वेगवेगळ्या प्रकारचे.
प्युरिटी, हा हा वेगवेगळी प्युरिटी राहण्यासाठी म्हणून प्रत्येक जातीला वेगवेगळ्या त्याच्या त्या जातीचा सेपरेट breeder वापरतो आपण.
बरोबर. आणि जर समजा एखाद्या शेळीला क्रॉस करायचा असेल तर कुठलाही breeder वापरला तरी चालतोय.
हा कुठ कुठलाही breeder वापरला तरी चालतो.
बरोबर. मग आता सध्या तुमच्याकडे प्युरिटीमध्ये सोजत
हा शिरोही, bital आणि कोटा.
या पद्धतीने आहे बा.
हा
सर मग आपण जे आता तुम्ही सांगितलं की पिलांचं तुम्ही सेल वगैरे करता, तर या व्यतिरिक्त आपण अजून कुठल्या पद्धतीने उत्पन्न काढतो?
हो. आता यात आपलं ब पिल्ल सेल झाल्यानंतर आपण अं, ते दोन ते अडीच महिने पर्यंत शेळीचं दूध पिळतो. त्या दुधा दूध आपलं कंटिन्यू ॲव्हरेज चालू असतं, वीस ते पंचवीस लिटर दूध अं, निघत असतं शेळ्यांचं.
बरोबर. सर मग आता ह्या दुधाचं मग नेमकं कुठं विक्री होते?
मग हो,
तुम्ही असं डेअरीलाच का?
डेअरीला डेअरीला दूध डेअरीला. हो.
आणि जवळपास फॅट किंवा असं काय भाव लागतो तरी अंदाजे?
आता शेळीला साधारणतः चार झिरोची फॅट लागते, एकोणतीस साडे एकोणतीसची डिग्री लागते. त्यानुसार एकोणतीस तीस रुपयाचा आजच्या कंडिशनला बाजार भेटतो आपल्याला.
बरोबर. म्हणजे फार्मवरती तुम्ही अं, पिलांची विक्री, त्यानंतर ईदसाठी बोकड वगैरे तयार करणे, दूध विक्री आणि खत वगैरे.
हो, दुधाची विक्री, बोकड, हो, खत खत वगैरे लेंडी खताचा आपलं साडेपाच हजार रुपये अं, दोन चाकी टेलर जातो आपला खताचा. तसे आपल्या वर्षातून ब- बारा तेरा टेलर निघतात बाहेर.
बरोबर. म्हणजे या पद्धतीने तुम्ही तुमच्या फार्मवरती संपूर्ण नियोजन करून ठेवलंय आणि त्या पद्धतीने तुमचा आता फार्म चालू आहे.
हो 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 चालू आहे.
सर मग आता तुमच्या फार्मवरती तुमचं पुढचं ध्येय काय?
आता अं, याच्यात आपल्या मदर स्टॉक आपला शंभर झाला पाहिजे आणि कमीत कमी प्रत्येक वर्षी अं, बकरीसाठी पन्नास ते साठ बोकड सेल झाली पाहिजे आणि दोनशे ते अडीचशे पिल्लांची विक्री झाली पाहिजे.
या पद्धतीने तुमचं चाललंय.
त्या पद्धतीने वाटचाल चालू आहे आपली.
बरोबर. सरांच्या फार्मवरती जे काही शेळ्यांच्या जाती आहेत त्यांनी जे काही व्यवस्थापन करून ठेवलंय आणि कुठल्या कुठल्या पद्धतीने ते इन्कम जनरेट करतात या पद्धतीने आपण अ, त्यांच्याकडून माहिती घेतली आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर सरांच्या नंबरवरती फोन करू शकताय, फार्मला व्हिजिट करू शकताय. फक्त व्हिजिट करण्याच्या अगोदर सरांना एक कॉल करा, कारण की जर कोणी अवेलेबल नसेल आणि त्यावेळी जर तुम्ही आला तर थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो.
हो.
तर अ, सरांनी आपल्याला जी माहिती दिली त्याबद्दल सर तुमचे खरंच आभार.
धन्यवाद.
आणि सर, आमचे जर प्रेक्षक कोणी व्हिजिटला आले तर त्यांना संपूर्ण माहिती द्या.
हो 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 हो.
आणि अ, सरांच्या फार्मवरती जर विक्रीसाठी काही अवेलेबल असेल, पिल्ला असतील, शेळ्या असतील, काही असेल तर आपण पुन्हा एकदा एक व्हिडिओ तयार करू आणि त्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचू, जे जेणेकरून तुम्हाला अ, काही प्युरिटीमध्ये अ, जे काही पाहिजे असतील ते तुम्हाला भेटून जातील.
बोकड breeder हो पोचवत आहे. जनरेशन.
पुन्हा एकदा एखादा असाच नवीन विषय घेऊन आपण अ, आपल्या पुढे येऊ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.
धन्यवाद.